माझं नाव लीनता आहे. मी अंधेरी MIDCहून आले. मला पाठदुखी, मणक्यांचा आणि गुडघ्यांचा खूप प्रॉब्लेम होता. मी इथे पारसनाथमध्ये ट्रीटमेंटसाठी आले, डॉक्टरांना भेटले, त्यांनी मला खूप चांगलं सांगितलं, SRDPची माहिती दिली. त्या हिशोबाने मी ते केलं आणि त्या SRDP treatment घेतल्यानंतर मला खूप चांगलं वाटलं. ते आराम, भरपूर आराम पडला मला. माझे पहिल्याचे जे रिपोर्ट होते त्याच्यापेक्षा आता जवळजवळ 70% मला आराम पडला. मी ह्याबद्दल मी पारसनाथ क्लिनिकचे म्हणा किंवा SRDP ट्रीटमेंटची आणि इथल्या जे सहकार्यांनी मला सहकार्य केलं त्याचे खूप आभार मानते मी. माझ्या अंदाजे इथे खूप चांगली ट्रीटमेंट आहे आणि इथे बऱ्यापैकी सर्वांनी आलेलं खूप छान आहे ट्रीटमेंटसाठी. माझं तर म्हणणं आहे की सर्जरी करू नये. प्रत्येकाने इथे येऊन अगोदर तुम्ही माहिती घ्या, तुम्हाला पटलं तर तुम्ही करू शकता. पण माझं तरी म्हणणं आहे की ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतलेलीच चांगली आहे.